नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माऊली निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी.
इथलं इथं चालवा म्हणतो आपण. चला इथलं इथं.
आज अ, आपण एका हॉस्पिटलला व्हिजिटसाठी आलेलो आहोत आणि अ, या पेशंटचा पहिला एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, ज्याला ज्यामध्ये आपण बघतोय की त्यांना फिजिओ केला जातो आहे, त्यानंतर त्यांना ॲक्युप्रेशर दिलं जातं आहे.
थोडं चालायचं, पायाची व्यायाम करायचा.
त्यानंतर एक पाच दिवसामध्ये पेशंटमध्ये अल्टिमेट चेंज झालेला आहे आणि आपण बघू शकता की पेशंट हा वॉक करतो आहे, पेशंट हा चालत आहे आणि त्याचा इफेक्ट ॲक्युप्रेशर आणि फिजिओ म्हणजे एक्सरसाइज हा किती अ, जबरदस्त इफेक्ट देऊ शकतो किंवा काम करू शकतो हे आपल्यासाठी एक उत्तम उदाहरण आहे.
चला थोडं फिरतं राहायचं, फिरतं चालतं राहायचं, चालतं.
त्यामुळे कुणालाही जर पार्किन्सन किंवा लोअर लिम्बचा काही इश्यू असेल, पॅरालिसिस असेल, कुठलाही डिसीज असेल ज्याच्यामध्ये पेशंट चालत नाही आहे, ते ऑपरेशन झालेलं असेल, कुठलाही असेल, तर तुम्ही यासाठी ॲक्युप्रेशर आणि फिजिओ करू शकता.
बसायचं का चालायचं? मग आता बेडवर बसा तुम्ही.
त्यासाठी संपर्क करा माऊली निसर्गोपचार.